कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. युवकांना रोजगार आणि नोकरीची चिंता तर आम्हाला युवकांची चिंता असते आणि ही चिंता दूर करण्यासाठी आमचे प्रामाणिक प्रयत्न आणि ध्येय असून त्यासाठी आमची धडपड सुरू असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्षा भाग्यश्रीताई आत्राम यांनी केले. त्या शुक्रवारी अहेरी नजीकच्या आलापल्ली येथील क्रीडा संकुल येथे सुशिक्षित बेरोजगार युवकांच्या सुरक्षा रक्षक पदाच्या परमनंट मेगा भरतीच्या कार्यक्रमात अध्यक्षीय स्थानावरून बोलत होत्या. यावेळी मंचावर प्रामुख्याने आलापल्ली ग्रामपंचायतीचे उपसरपंच विनोद अकणपल्लीवार, ग्रामपंचायत सदस्य पुष्पाताई अलोणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा अध्यक्ष लक्ष्मण येरावार, नागेपल्ली ग्रामपंचायतचे उपसरपंच मरलेडी एमनुरवार, रतन दुर्गे, श्रीकांत मुद्दीवार, सोमेश्वर रामटेके, मनोज बोल्लुवार, कैलास कोरेत, प्रीती इष्टाम, अनुसया सपीडवार, संतोष अर्का, गीता दुर्गे, सुचिता खोब्रागडे, नगरसेवक अमोल मुक्कावार, श्रीनिवास विरगोणवार, वासुदेव पोद्दीवार आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे अध्यक्षीय स्थानावरून बोलताना जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष भाग्यश्रीताई आत्राम म्हणाले की युवक हेच देशाचे खरे आधारस्तंभ असून युवकांच्या हाताला काम आणि नोकरी प्राप्त झाली की युवकांचे स्वतःचे, कुटुंबाचे, समाजाचे आणि गावाचे विकास होण्यासाठी चालना मिळते, तसेच कायमस्वरूपी आनंदाचे वातावरण निर्माण होते, असे म्हणत भाग्यश्रीताई आत्राम यांनी सुरक्षा रक्षक पदाच्या परमनंट मेगा भरतीचे लाभ घेण्याचे आवाहन करून विविध उदाहरणासहित युवकांना सुरक्षा रक्षक नोकर भरतीचे महत्त्व पटवून दिले आणि मोलाचे मार्गदर्शन केले. तत्पूर्वी आलापल्ली ग्रामपंचायतीच्या वतीने जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष भाग्यश्रीताई आत्राम यांचे आणि सुरक्षा रक्षक भरती अधिकारी गोरख जगताप यांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन भावपूर्ण सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पुष्पाताई अलोणे यांनी तर सूत्रसंचालन सुरेंद्र अलोणे यांनी केले. उपस्थितांचे आभार स्वप्नील श्रीरामवार यांनी मानले. यावेळी युवक बहुसंख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा भाग्यश्रीताई आत्राम यांच्या विशेष प्रयत्नातून पंधरा ते वीस डिसेंबर क्रीडा संकुल आलापल्ली येथे एकवीस ते बावीस डिसेंबर क्रीडा संकुल सिरोंचा येथे सुरक्षा रक्षक पदाचे परमनंट भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. रवी बार सागंडी, सिरोंचा तालुका प्रतिनिधी.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.